नमस्कार, मी बजरंग पायमल, कृषी पदवीधर. आज आपण सेंद्रिय शेती काळाची गरज या विषयावर बोलणार आहोत. खर तर मित्र, आपल्याला सेंद्रिय शेती समजणे हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. यासाठी नैसर्गिक साधन सामग्रीचा योग्य नियोजनबद्ध पद्धतीनं आणि शेतीच्या व्यवस्थापनामध्ये योग्य ते बदल घडवून आपण केलेल्या शेतीस सेंद्रिय शेती असं म्हणूया. सेंद्रिय शेती ही काळाची गरज का आहे? तर आजकाल पाण्याचा अतिरेक वापर, रसायनांचा वापर, रासायनिक खतांचा वापर, बेसुमार वृक्षतोड अशा ह्या सगळ्याच्या ह्याच्यामुळे आपल्या जी पारंपरिक शेती करत होतो त्या शेतीला आडफाटा येऊ पाहत आहे. आणि हा आडफाटा जर आपल्याला दूर करायचा असेल तर आपण योग्य पद्धतीनं नैसर्गिक साधन सामुग्री, हजारो वर्षापासून आपल्याकडे गोवंश होतं, त्या गोवंशाचा योग्य पद्धतीने शेणखत तयार करायचं, त्या शेणखताचा वापर आपल्या जमिनीमध्ये व्हायचा आणि त्या जमिनीमध्ये जे पीक यायचं ते उत्तमातलं उत्तम पीक असायचं, त्याचं पौष्टिकता अत्यंत चांगली असायची आणि त्यामुळं मानवाचं आरोग्यही चांगलं असायचं आणि जीवनमानही चांगलं असायचं. यासाठी आपण आज एक निश्चय करूया की सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे.